आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा व्हिडिओ पाहिलात, कशा पद्धतीनं हा व्यक्ती पोलिसांवरती नोटांची ओवाळणी करतोय. पण हा व्यक्ती कोणी साधासुद्धा नाही, तर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी Gabbar Jamadar आहे. झालं असं की अकोल्यातल्या गौरक्षण रस्ता परिसरात पोलिसांनी बुधवारी एमडी ड्रग्ज तस्करांवरती कारवाई केली. यावेळी आरोपी मोहम्मद यासीन मोहम्मद आसिफ आणि मुस्ताक खान हादिक खान या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून दोन लाख तीस हजार रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त केलं. सेहेचाळीस ग्रॅम तीस मिलीग्रॅम इतकं एमडी ड्रग्ज ताब्यात घेण्यात आलं. पण या प्रकरणातील तिसरा आरोपी जो स्वतःला पोलीस मित्र म्हणून घेतो तो Gabbar Jamadar अजूनही फरार आहे. या Gabbar जमादारचे अनेक कारनामे आता समोर आलेत. यातला पहिला व्हिडिओ, एका मिरवणुकीत जमादार हा उरळ पोलीस स्टेशनचे तत्कालीन ठाणेदार गोपाळ ढोले आणि पी एस I Kayande नावाच्या अधिकाऱ्यांना नोटांची ओवाळणी घालतानाचा व्हिडिओ समोर आलाय. यासोबतच दुसरा आणखीन एक व्हिडिओ आहे ज्यात पोलीस पथसंचलनात तो पोलीस अधिकाऱ्यांसोबत चालताना पाहायला मिळतोय. आता तिसरा कारनामा म्हणजे वाढदिवसाचा केक कापताना गब्बरच्या कार्यकर्त्यांच्या हातात तलवार असलेले फोटो समोर आलेत. त्यामुळे या सगळ्या कारनाम्यांमुळे प्रश्न असा पडतो की पोलिसांचा अतिशय जवळचा असलेला गब्बरकडे पोलिसांचं दुर्लक्ष होतच कसं, आणि दुर्लक्ष झालं असेल त्याचा अर्थ काय अशी चौकशीची आवश्यकता आहे. बरं, हा एमडी ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असलेला Gabbar Jamadar हा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याची माहिती देतो. मात्र वंचित बहुजन आघाडीनं Gabbar जमादारचा पक्षाशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. परंतु त्याने छापलेलं हे बॅनर काहीतरी वेगळीच कहाणी सांगतंय. तसं पत्र देखील वंचितने काढलं आणि खुलासा केला. Gabbar जमादाराचे नातेवाईक वंचित बहुजन आघाडीमध्ये होते, मात्र त्यांनीही आता पक्ष बदललाय. त्यामुळे आरोपी गब्बर आणि त्यांच्या कुटुंबियांचा वंचित पक्षाचे कुठलाही संबंध नसल्याचं वंचितच्या माजी नगरसेवक गौतम गवई यांनी म्हटलं.
खदान पोलीस स्टेशन येथे मातृभूमी प्रेस येथे आपल्याला एक माहिती, गोपनीय माहिती मिळाली की एक काही इसम त्यांच्यासोबत प्रतिबंधित ड्रग्ज एम डी हे कॅरी करत आहेत. तर त्या माहितीच्या आधारे खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेलं एम डी ड्रग्ज आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटी क्वांटिटीचे असून त्याचं व एकूण वजन शेहेचाळीस ग्रॅम तीस मिलीग्रॅम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती दोन लाख तीस हजार, त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत. आरोपी क्रमांक एक आहे मोहम्मद यासीन मोहम्मद आसिफ, राहणार पंचगव्हाण, तालुका तेल्हारा. तर दुसरा आहे मुस्ताक खान हदीक खान, हा गफूरवाला प्लॉट अकोला इथला आहे. तर तिसरा आरोपीचा आपण अजून तिसऱ्या आरोपीचं नाव Gabbar Jamadar असं त्या आपल्या तपासातून निष्पन्न होत आहे. आपण अजून त्याला व्हेरीफाय करत आहोत.
पण एवढंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यासोबत देखील आरोपी गब्बर जमादाराचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. तसेच माजी आमदार बळीराम सिरासकर यांच्यासोबत देखील त्यांचे फोटो आहेत. त्यामुळे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असलेला Gabbar Jamadar याची राजकीय ओळख असल्याचं पार्श्वभूमी दिसून येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.